घरकुल योजनेचा सेल्फ सर्व्हे कसा करायचा त्याची माहिती आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल, प्रधानमंत्री आवास योजना घरकुल याचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर आता तुम्ही सेल्फ सर्व्हेद्वारे घरकुल योजनेच्या यादीमध्ये तुमचं नाव जोडू शकता. कशा पद्धतीनं सेल्फ सर्व्हे करायचा आहे आणि कशा पद्धतीनं आपलं नाव घरकुल योजनेमध्ये समाविष्ट होईल त्याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यामध्ये जर तुम्हाला नाव जोडायचं असेल तर त्यासाठी आता तुम्ही सेल्फ सर्व्हेद्वारे तुमचा सर्व्हे करून तुमचं नाव यादीमध्ये जोडू शकता. याबाबतची माहिती स्वतः केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलेली आहे. त्यांनी सेल्फ सर्व्हे बद्दल काय म्हटलेलं आहे ते समजून घ्या. त्यानंतर आपण घरकुल योजनेचा सेल्फ सर्व्हे कसा करायचा आहे ते देखील याच व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत.
मकान का आवास का जो सर्वे होगा, सर्वेयर तो करेंगे ही, अधिकारी तो करेंगे ही, लेकिन हमने एक ऐप बनाया है, चाहे तो जिनका मकान कच्चा है वो खुद भी सर्वे कर सकते हैं, सेल्फ सर्वे, मतलब खुद ही सर्वे करो। अगर खुद सर्वे करेंगे तो कोई का नाम छूटेगा ही नहीं। और सर्वे कैसे होगा? वो सेल्फ सर्वे, स्वसर्वेक्षण, वो सर्वे ऐसा होगा, उसके लिए आपको जरूरत है आधार नंबर की। हर एक के पास आधार नंबर है।
त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला नाही तर तुम्हाला स्वतः सेल्फ सर्व्हे करता येणार नाही आणि प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये नाव देखील तुमचं जोडलं जाणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत समजून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की सेल्फ सर्व्हे नेमका कसा करायचा आहे, कोणकोणत्या व्यक्तींना हा सेल्फ सर्व्हे करता येतो आणि कोणत्या व्यक्तींचं नाव घरकुल योजनेमध्ये जोडले जातील.
तर बघा, सर्वात प्रथम तुम्हाला आवास प्लस नावाचं हे जे ॲप आहे, आवास प्लस दोन हजार चोवीस, हे ॲप तुम्हाला तुमच्या फोनमध्ये डाउनलोड करायचं आहे. या ॲपची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तिथून डाउनलोड करा किंवा तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड सर्च करून देखील डाउनलोड करू शकता. पण तिथं तुम्हाला दुसरंच ॲप मिळेल आवास प्लस, ते वेगळं आहे, अधिकाऱ्यांसाठी असतं. हे आवास प्लस दोन हजार चोवीस ॲप आहे. हे ॲप ओपन झाल्यानंतर असं दिसेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि ऑथेंटिकेट करायचं आहे. बघा, इथं दोन पर्याय आहे, असिस्टेड सर्वे आणि सेल्फ सर्वे. तर तुम्हाला सेल्फ सर्वे या पर्यायावरतीच क्लिक करून ठेवायचं आहे आणि खाली तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि ऑथेंटिकेट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
यानंतर बघा, ऑथेंटिकेट या पर्यायावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला अजून एक ॲप डाउनलोड करावा लागेल, जे आहे Aadhaar face I D. Aadhaar face I डीचं जे ॲप आहे आधार फेस आर डी, हे ॲप तुम्हाला तुमच्या फोनमध्ये डाउनलोड करावं लागेल, तरच तुम्ही ऑथेंटिकेट करू शकता. त्यामुळं अगोदर हे ॲप तुमच्या फोनमध्ये आधार फेस आर डी हे एकदा तुम्हाला फोनमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. याचा काय उपयोग आहे की ज्यावेळेस आपण बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन करतो किंवा आपल्या डोळ्याद्वारे ऑथेंटिकेशन करतो आधारचं, त्यासाठी आपल्या फोनमध्ये आर डी सर्व्हिस ॲक्टिवेट असायला पाहिजे आधारच्या. तर त्यासाठी तुम्हाला हे फेस आर डीचं जे ॲप आहे आधार फेस आर डी, ते ॲप तुमच्या फोनमध्ये अगोदर एकदा डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते डाउनलोड झाल्यानंतरच तुम्हाला काय करता येईल, ऑथेंटिकेशन करता येईल. पुन्हा वापस तुम्हाला यायचं आहे ऑथेंटिकेशन. बघा, ऑथेंटिकेशनवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तुमच्यासमोर काय ओपन होईल, तुमचा फोनचा कॅमेरा ओपन होईल. या ठिकाणी आपला कॅमेरा ओपन झालेला आहे आणि आपलं फेस ऑथेंटिकेशन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला क्रिएट पिन या बटनावरती क्लिक करायचं आहे. कुठलाही चार अंकी पिन आपल्याला या ठिकाणी क्रिएट करून घ्यायचा आहे. चार अंकी पिन क्रिएट केल्यानंतर क्रिएट पिन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, यानंतर बघा सिलेक्ट लोकेशन म्हणतंय. या ठिकाणी आपल्याला आपलं राज्य, जिल्हा, त्यानंतर तालुका आणि गाव या गोष्टी निवडायच्या आहे आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता बघा, प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर ते काय म्हणतं, survey not allowed for state or district. म्हणजे सध्या हा जो सर्वे आहे तो आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या हा सर्वे सुरू नाही आहे. त्यामुळं ध्यानात ठेवायचं आहे, ज्यावेळेस आपला रा-, महाराष्ट्र राज्यामध्ये हा सेल्फ सर्वे सुरू होईल त्यावेळेस तुम्ही हा सर्वे करू शकता. आता हा सर्वे कधी सुरू होणार आहे? सर्वे सुरू होऊ शकतो कारण आपल्या महाराष्ट्राला घरकुल योजनेचं टार्गेट वाढून मिळालेलं आहे. त्यामुळं सर्-, सर्वे ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीनं ह्या सर्वेमध्ये तुमचं नाव जोडता येईल. मित्रांनो, सर्वे लवकरच होणार आहे कारण दोन हजार अठराला घरकुल ड यादीचा सर्वे झाला होता, त्यानंतर आता या ठिकाणी सर्वे सुरू होणार आहे. त्यामुळं ज्यावेळेस सर्वे सुरू होईल त्याची माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली जाईल. त्यामुळं हे ॲप देखील तुम्ही आजच डाउनलोड करून ठेवा, म्हणजे भविष्यात तुम्हाला सर्वे करता येईल. सर्वे सुरू झाल्यानंतर त्याची माहिती आपल्या चॅनलवर मिळणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.